आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. विषय: ग्रामीण भागातील प्राथमिक माध्यमिक शाळांचे मैदान लग्नकार्य व इतर कार्यप्रसंगी भाड्याने उपलब्ध करून देण्याबाबत, परिसर व क्रीडांगण लग्न समारंभ व इतर कार्यासाठी उपलब्ध करून देण्याबाबत आपले पत्र संदर्भ क्रमांक सहा अन्वये मार्गदर्शन मागविण्यात आले आहे. परंतु माननीय विभागीय आयुक्त अमरावती यांची प्राप्त निर्देशानुसार यापूर्वीच या कार्यालयाचे वृद्धांकन पत्र क्रमांक तीन हजार सहाशे त्रेचाळीस दिनांक तेरा चार दोन हजार अकरा अन्वये ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांचे मैदान दीर्घकालीन सुट्ट्यामध्ये लग्नकार्य व इतर कार्यक्रमाकरिता उपलब्ध करून देण्याबाबत गट शिक्षणाधिकारी मुख्याध्यापक यांना कळविण्यात आले आहे. त्या अनुषंगाने ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळांचे मैदान, वर्गखोल्या व परिसर भाड्याने उपलब्ध करून देण्याबाबत शासन निर्णय महसूल विभाग व माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडून प्राप्त झालेल्या अनुषंगाने लोकसंख्येनुसार निश्चित करण्यात आलेले भाडे आकारणी करून प्रचलित पद्धतीने नियमानुसार लग्नकार्य व इतर कार्यक्रमाकरिता खालीलप्रमाणे मैदान उपलब्ध करून द्यावे. ग्रामीण भागातील लोकसंख्येनुसार दर आकारण्यात यावे. लोकसंख्या किमान दोन हजारपर्यंत एक हजार प्रमाणे भाडे आकारणी करावी. लोकसंख्या किमान दोन ते पाच हजार रुपये पर्यंत दोन हजार प्रमाणे भाडे आकारणी करावी. लोकसंख्या किमान पाच हजारच्या वर असेल तर तीन हजार प्रमाणे भाडे आकारणी करावी. वरीलप्रमाणे भाडे आकारणी करून वसूल झालेली रक्कम पंचायत समिती स्तरावर जमा करण्यात यावी. आयोजक यांनी विद्युत पुरवठ्याकरिता स्वतंत्र व्यवस्था करावी. पर्यायी व्यवस्था नसल्यास शाळेतील विद्युत वापरल्यास युनिटनुसार रक्कम भरणा करावी लागेल. शालेय परिसरात कोणत्याही प्रकारची शांतता भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. उपरोक्त तारखांना दिलेल्या परवानगी ही त्याच दिवशी शासकीय कार्यक्रम आल्यास सदरची परवानगी आपले स्तरावर रद्द करण्यात यावी. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्याने मैदान उपलब्ध करून द्यावे. शाळा क्रीडांगण व मैदानातील संपूर्ण परिसर स्वच्छ करून देण्याची जबाबदारी आयोजक यांची राहील. शासकीय इमारतीचे कोणतेही नुकसान होणार नाही याबाबत आयोजक यांच्याकडून हमीपत्र तथा करारपत्र मुख्याध्यापक यांनी करून घ्यावा. वरीलप्रमाणे अटीचे शा पालन करून ग्रामीण भागातील प्राथमिक माध्यमिक शाळांचे मैदान लग्नकार्य व इतर कार्यक्रमापासून भाड्याने उपलब्ध करून द्यावे. परिपत्रक पाहूया. ग्रामीण भागातील प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद शाळेचे मैदान भाड्याने देण्याबाबत एकोणीस एकोणतीस चार दोन हजार एकोणीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आपण संपूर्ण माहिती बद बघितलेली आहे. परिपत्रक Akil tamboli sir classes description बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.